कोणत्या मतदारसंघातून कोणाला किती लीड? तर चला पाहूया गेवराई येथील आजचा मतदारसंघ. गेवराई येथे पंकजाताई यांना 95,409 मते मिळाली, तर बप्पा यांना 1,34,505 अशी मते मिळाली. तर बप्पा यांना गेवराई मतदारसंघात 39,096 मताची लीड भेटली. तर माजलगाव येथे पंकजाताई यांना 1,05,648 मते मिळाली, तर बप्पा यांना 1,04,713 अशी मते मिळाली. तर पंकजाताई यांना 930 मताची लीड भेटली. तर बीड येथील मतदारसंघ, ताई यांना 77,274 मते भेटले आहेत, तर बप्पा यांना 1,39,264 अशी मते मिळाली. तर बप्पा यांना 61,681 मताची लीड भेटली. तर आष्टी येथे ताई यांना 1,45,210 अशी मते मिळाली, तर बप्पा यांना 1,12,988 अशी मते मिळाली. तर ताई यांना आष्टी मतदारसंघात 32,221 मताची लीड भेटली. तर केज मतदारसंघ, ताई यांना 1,09,360 मतं मिळाली, तर बप्पा यांना 1,23,158 अशी मतं मिळाली. तर बप्पा यांना केज मतदारसंघात 13,798 हजाराची लीड भेटली. तर परळी मतदारसंघ, परळी मतदारसंघात 1,41,774 मते ही ताईंना भेटली, तर बप्पा यांना 66,940 मतं मिळाली. तर ताई यांना परळी मतदारसंघात 74,834 मताची लीड भेटली. या सर्व मताची विचार करता बजरंग बाप्पा यांना विजयी झाले आहेत.
ते असिस्टंट डॉक्टर आले ना मग.